आर्य चाणक्य चा भव्य असा प्रवेशोत्सव जल्लोष. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाईद्वारे संचालित आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर येथील नवागतांचे स्वागत आणि प्रवेश दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. शाळेच्या प्रथम दिनी आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर येथील नवागतांचे स्वागत करण्यासाठी शाळेचा परिसर स्वच्छ करून फुलांची पाखरण रांगोळी काढून आंब्याचे तोरण, पताका, फुगे बांधून शाळा सुशोभित करण्यात आली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला ढोल ताशाच्या गजरात आणि फुलांचा वर्षाव करत त्यांच्या शैक्षणिक वाटचालीत पहिले पाऊल टाकणाऱ्या चिमुकल्यांनी नवगतांचे औक्षण शाळेतील महिला शिक्षक रेणुका गायकवाड, सोनाली कवडे यांनी केले. सोबतच प्रथम धूळपाटीवर ओम व श्री लिहित कागदावर हाताचे ठसे घेत नवचैतन्य निर्माण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जुगल किशोर लोहिया, प्रमुख उपस्थिती अतिथी म्हणून सूरज लोळगे, डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, विजयराव चाटुपळे, नंदू किशोर मालानी, रेणुकादास गर्गे, मुख्याध्यापक भास्करराव कुलकर्णी यांच्या शुभहस्ते बालचिमुकल्यांना गुलाब पुष्प, खाऊ आणि पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. यावेळी फटाक्याची आतषबाजी आणि ढोलताशा वाजवत उत्साही वातावरणात अनोख्या पद्धतीने स्वागत झाले. समारोप प्रसंगी माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे बोलताना म्हणाले की, ही शाळा माझी आहे. मी यापूर्वी देखील या शाळेसाठी योगदान केलेले आहे आणि यापुढे देखील करणार आहे. शाळा म्हणजे एक संस्कार केंद्र आहे. आर्य चाणक्य विद्या मंदिर ही शाळा आपल्या पैठणच्या शैक्षणिक विकासात मोलाचे योगदान देणारी आहे. सर्व नवगतांना व शैक्षणिक वर्ष सर्व मुलांना शुभेच्छा. चला चला शाळेत जाऊ, नका कोणी घरी राहू, या दृष्टीने सर्व शिक्षा अभियानच्या विचाराने प्रेरित होऊन शिक्षण विषयी जनजागृती करत पैठण शहरामध्ये भव्य असा प्रवेश दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने फेटे बांधलेले चिमुकले आकर्षक अशा रथात बसून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर येथील शिक्षकांच्या 18 दुचाकी, विद्यार्थ्यांच्या 11 शालेय बस, रिक्षा यांची भव्य मिरवणुकीत देशभक्तीपर गणपतीची गाणी, मुलांना आनंद देणारी गीते डीजेवर वाजवत आणि फटाक्यांची आतषबाजी करत काढण्यात आली. या प्रसंगी या मार्गावर असलेल्या महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन देखील करण्यात आले. प्रवेश दिंडीचा मार्ग सुरुवात बसवेश्वर चौक, पंचायत समिती, court road, Yashwantnagar, tehsil road, Madhavnagar, Mauli hospital, police station, Shivaji Chowk, main road, bus stand, Khalwadi court, panchayat समिती समारोप करण्यात आला. प्रवेश दिंडीतून शिक्षण सोबत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देताना पैठण शहरातील प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, शासकीय कार्यालय, पत्रकार, व्यापारी, वकील, सामाजिक कार्यकर्ते यांना वृक्ष भेट देण्यात आले. शिक्षणाचे महत्त्व सांगणारे घोषवाक्य सांगत शिक्षणाविषयी जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी दत्ताभाऊ गोरडे, डॉक्टर राम लोंढे, शिवाजी मारवाडी, किशोर भाकरे, डॉक्टर पांडुरंग मोरे, बाळासाहेब माने, बंडू आंधळे, देवेशी नामदार, सतीश आखेगावकर, विठ्ठल सावंत, सुरेश गायकवाड, रमेश खांडेकर, नरेश मानधने, राहुल पगारे, प्रकाश वानोळे, पुनीत सराफ, अर्जुन दैवाळ, ज्ञानेश्वर दैवाळ, ज्ञानेश्वर नवले, अक्षय दुबे, डॉक्टर शांतीलाल राखा, एकनाथ काळे, नंदकिशोर मगरे, ॲडव्होकेट अशोक शेवतेकर, धर्मराज उजगिरे, ॲडव्होकेट धनंजय चव्हाण, Shaikh Saheb, ASI Santosh Kirle, Narendra Andhare, Rajendra Jiwade, Kalyan Dhakane, Bhausaheb Thokale, Ashok Karwa, doctor Sanjay Kharat, Amol Karke, Bharat Kasode आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंकल यांनी विशेष असे कष्ट घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास खर्डेकर, सुदाम पोलारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रमोद काकडे यांनी मानले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.